मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर पॅन कार्ड असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे, कारण पॅन कार्ड धारकांसाठी एक मार्चपासून नवीन नियम लागू होणार आहेत. आताच तुम्हाला दंड भरावा लागणार आहे, तुम्हाला तुरुंगात सुद्धा जावं लागणार आहे, मोठ्या कारवाईचा सामना पण करावा लागणार आहे. बघा आता काय नियम काय लावले आहेत. सरकारने पॅन कार्डाच्या संदर्भात काही विशेष नियम बनवले जे एक मार्चपासून लागू होतील. आयकर विभागाकडे दोन हजार सोळापासून या तक्रारी आल्या होत्या. या तक्रारीमुळे काही विशेष नियम बदलले, त्याचा फटका आता पॅन कार्ड धारकांना बसणार आहे. त्यातच दोन ते तीन नियम बदलले आहे जे एक मार्चपासून लागू होतील. त्यातच एक अतिशय आनंदाची बातमी देखील आली आहे. एक अशी आनंदाची बातमी आहे ज्यामुळे पॅन कार्ड धारकांना सगळ्यात जास्त फायदा होणार आहे. त्यातील शेवटचा एक नियम तुम्हाला आनंदित करेल, जो तुमचा फायदा करणार आहे. या व्यतिरिक्त एक नियम असा आहे की ज्यावर तुम्हाला तात्काळ काम करायचं आहे, अन्यथा तुमच्यावर मोठी कारवाई होऊ शकते. तर एका नियमामुळे तुम्हाला दंड देखील लागू शकतो. त्यामुळे जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पॅन कार्ड धारकांसाठी नवीन नियम लागू झाले आहेत. नवीन नियम एक मार्चपासून सुरू होतील. आता दंड भरावा लागेल, तुरुंगात देखील जावं लागू शकतं, मोठ्या कारवाईचा सामना करावा लागेल. तर एका नियमामध्ये पॅन कार्ड संदर्भात आनंदाची बातमी आहे की जे तुम्ही ऐकून आश्चर्यचकित व्हाल, तुम्ही आनंदी व्हाल. सध्या पॅन कार्ड म्हणजे परमनंट अकाउंट नंबर असलेल्या कार्डाला सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. बँकेत खाते उघडायचं असो किंवा मोबाईलचं सिम कार्ड घ्यायचं असो किंवा एखाद्या पैशाचा व्यवहार करायचा असो, तुम्हाला प्रत्येक कामासाठी पॅन कार्डाची गरज लागते. सहसा बँकेच्या सर्व कामामध्ये पॅन कार्ड लागतात. हे सहसा आपल्यामध्ये अशी कोणतीही व्यक्ती नाही ज्याच्याकडे पॅन कार्ड नसेल. महिला, पुरुष सर्वांकडे पॅन कार्ड असते. ज्याच्याकडे बँक खाते आहे त्याच्या बँक खात्यात जे पैसे टाकले जातात, काढले जातात त्याला पॅन कार्ड लागत असतं. पण पॅन कार्डाबाबत सातत्याने नवीन नवीन नियम सरकारकडून बदलत राहतात आणि त्यातच अतिशय महत्त्वाचे तीन त्या ठिकाणी नियम बदलण्यात आलेले आहे. एक मार्चपासून हे नियम लागू होतील. आता मोठा दंड भरावा लागू शकतो. तुम्ही देखील या नियमाचे पालन केले नाही तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. तसेच यामध्ये असा पण एक नियम आहे ज्याच्यामुळे पूर्ण देशातील जनता खुश झाली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॅन कार्ड म्हणजेच परमनंट अकाउंट नंबर कार्ड आहे. हे भारतीयासाठी अतिशय महत्त्वाचं ओळखपत्र मानले जाते. यामध्ये जन्मतारखेचा पुरावा आणि फोटो प्रिंट म्हणूनही त्याचा वापर केला जातो. तुमच्या पॅ तुमच्याकडे पॅन कार्ड आहे का? आणि असेल तर तुमच्यासाठी पुढील दोन ते तीन बातमी अतिशय महत्त्वाची आहे. शेवटी एक नियम असा आहे, तो ऐकून तुम्ही अतिशय आनंदी होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो नियम आलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही जर पॅन कार्ड धारक असाल तर तुमच्याकडे एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे की तुम्ही पॅन कार्डला आधार कार्डशी लिंक करणं अतिशय गरजेचं आहे. अजून तुम्ही पुढे दोन ते तीन नियम बाकी आहेत. तुम्ही जर या नियमांचं पालन नाही केलं तर तुमची मोठी कामे रखडतील. त्यामुळे अन्यथा तुम्हाला दंड लागू होऊ शकतो किंवा शिक्षाही होऊ शकते. त्यामुळे एक कडक नियम करण्यात आला आहे, जो एक मार्चपासून सुरू होणार आहे. अर्थात हा नियम पूर्वीपासून देखील आहे. यामध्ये जर तुम्ही सापडला तर तुम्हाला तुरुंगात देखील जाऊ शकतं, मोठा दंडही भरू लागू शकतो. आजकाल अनेक प्रकरणात भारतात आत्तापर्यंत पाहण्यात आले आहे की ज्यामध्ये एक व्यक्तीकडे दोन पॅन कार्ड आहेत. तुमच्याकडे जर दोन पॅन कार्ड असतील तर सावधान व्हा. अशा लोकांवर कारवाई करण्यासाठी सरकारने अतिशय कठोर नियम केले आहेत आणि हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तुमच्या नावावर दोन पॅन कार्ड असतील तर तुम्हाला सहा महिने तुरुंगात जावे लागेल. तर त्यामुळे आता तुमच्याकडे एक्स्ट्रा पॅन कार्ड असेल, म्हणजेच एका व्यक्तीकडे एकच पॅन कार्ड असणे अनिवार्य आहे. तर दुसरा असेल ते तात्काळ सरेंडर असेल केलं नाही तर तुम्हाला मोठं नुकसान सहन करावं लागणार, तुरुंगात देखील जाऊ लागू शकतं. त्यामुळे दुसरं पॅन कार्ड असेल तर तुमच्याकडे तर सरेंडर करा. आता दुसरं अतिशय महत्त्वाचा नियम बदललेला आहे, ज्यामुळे तुम्हाला जबरदस्त दंड होऊ शकतो, कारावास होऊ शकतो, मोठ्या कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागू शकते. घडलेली घटना अशी आहे की मुंबईमध्ये एका महिला जिला एक आयकर विभागाची नोटीस आली, त्यामध्ये नोटीसमध्ये असं सांगण्यात आले की तुमच्या नावावर जवळपास दीड कोटीच्या वरती एक जमिनीचा व्यवहार झाला आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही त्या त्याचा टॅक्स भरला नाही, त्यामुळे तुमच्यावर कारवाई होणार आहे. तर त्या महिलेला माहिती नव्हते की कुठली जमीन आणि कोणता व्यवहार झाला, तिला काही माहिती नव्हते. तर पुढे तपास केला असं असता समज असं समजले की त्या महिलेचे जे काही पॅन कार्ड आहे ते दुसरे कोणीतरी वापरून तिच्या नावे भला मोठा व्यवहार केला होता आणि त्या महिलेला त्या ठिकाणी अतिशय मोठ्या कारवाईला सामोरे जावं लागलं. तर त्यामुळे तुम्हाला कायदेशीररित्या अशा प्रकारे अडकवू शकता. त्यामुळे आता आपला आधार कार्ड, आपले पॅन कार्ड आहे तर ही पॅन कार्ड तुम्ही अतिशय जपून वापरले पाहिजे, त्याला कोणतेही त्याचे डिटेल्स दिले नाही पाहिजे. आता तिसरा नियम बघा, तो म्हणजे अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे.
की आता पॅन कार्ड धारकांसाठी हा मोठा दिलासा आहे, कारण हा नियम पाळला नाही तर तुम्हाला दहा हजार रुपयापर्यंत दंड ठोठवला जात होता, पण आता तुम्हाला कोणताही दंड होणार नाही. त्यामुळे पॅन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता पॅन कार्ड धारकाबाबतचे नियम बदलले. नवे नियम एक मार्चपासून लागू होतील. तुमचे पॅन कार्ड आधारशी लिंक करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे, पण आता पॅन कार्ड लिंक करणे आवश्यक नाही. आधार कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यासोबत पॅन कार्ड जारी केलेले कागदपत्र म्हणून ज्या व्यक्तीकडे नवीन पॅन कार्ड जारी केले आहे किंवा तुम्हाला मिळाले पॅन कार्ड असेल, आधीच आधार कार्डशी लिंक केलेले आहे हे गृहीत धरले जाणार आहे. उदाहरणार्थ, जेव्हा तुम्ही पॅन कार्ड काढता त्याच ठिकाणी तुमच्या आधार कार्ड दस्तऐवज म्हणून दिले असल्यास ते आपोआप लिंक होईल, किंवा तुम्हाला नवीन पॅन कार्ड काढायचे असल्यास आणि तुमच्याकडे त्यात आधार तपशील दिल्यास ते आपोआप लिंक होईल. जर तिथे लिंक असेल तर तुम्हाला त्यासाठी लिंक देण्याची गरज नाही. यासाठी पाचशे रुपयांचा दंडही होता, त्यासाठी शुल्क आकारले जात होते, पण आता काळजी करायचे कारण नाही. त्यामुळे लिंकिंगच्या विषयी त्या ठिकाणी विषय संपला. जर तुम्ही तसे केले नाही तर पूर्वी खूप मोठा दंड होत होता आणि तुम्हाला तुमच्या कामात अडचणी आल्या असत्या, पण आता असे काही नाही होणार. त्यामुळे आता पॅन कार्ड संदर्भात हा तिसरा नियम खूप आनंददायी असणार आहे. सर्वात महत्त्वाची बातमी गोष्ट म्हणजे पॅन कार्डविषयी काही होत नाही. पॅन कार्डबाबत हे तीन नियम तुम्ही जाणीवपूर्वक लक्षात ठेवावे. तुमच्या पॅन कार्डाचे तपशील अनोळखी व्यक्तींना किंवा कोणालाही देऊ नका. तुमच्या व्यतिरिक्त ते अजिबात आवश्यक नाही अशी जामा जागा आधार कार्ड लिंक करण्याबाबत एक रिपोर्ट न्यूज अठरा मराठीने आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. नियमात बदल करण्यात आलेला आहे आणि म्हणूनच पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्याची गरज नाही. सरकारने सर्व पॅन कार्ड धारकांना सांगितलेले आहे, त्यांनाही मोठा दिलासा मिळाला. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या चॅनलला नवीन असाल तर एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच.